आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
राष्ट्र विकास सेना पक्षाच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी प्रशांत सदाशिव जैनावर यांची निवड. सांगली जिल्ह्यातील युवा नेतृत्व प्रशांत जैनावर हे सामाजिक चळवळीमध्ये समाजाच्या विविध प्रश्नांवर आवाज उठवणारे धाडसी नेतृत्व आहे. समाज बांधवांवरील अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी प्रशांत हे नेहमी अग्रेसर असतात. त्यांची या सामाजिक कामाची दखल घेऊन राष्ट्रविकास सेना पक्षाकडून प्रशांत जैनावर यांची सांगली जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. सदर सांगली जिल्हाध्यक्षपदाची निवड पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अमोसदादा मोरे यांच्या उपस्थितीत पार पडली. अमोसदादा मोरे यांच्या हस्ते देण्यात प्रशांत यांना जिल्हाध्यक्ष सांगली या पदाचे निवडपत्र देण्यात आले व त्यांना पुढील कामात शुभेच्छा देण्यात आल्या. पक्षाचा पदभार स्वीकारल्यानंतर प्रशांत यांनी येत्या नगरपालिका निवडणुकीसंदर्भात जोरदार कामगिरी करून राष्ट्रविकास सेना पक्षाच्या माध्यमातून आणखी जोराने समाजावरील होणाऱ्या अन्यायाविरोधात लढा देऊ असे आश्वासन दिले. यावेळी सचिन ऐवळे, विनायक पुजारी, परशुराम जैनावर, मनोज नाटेकर, अमित देकुळे, प्रसाद पुजारी आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.